ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सात नदीकाठ्यांचे पूजन व भव्य मिरवणूक संपन्न. ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर हे केवळ नाव नसून शक्तिरूपी ऊर्जा. प्राचार्य श्री राम ढाले सर. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर हे केवळ नाव नसून ही एक ऊर्जा आहे. धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्याची सुरुवात या नामघोषाने केल्यास निश्चितच यशप्राप्ती होते, असे श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील एस व्ही सी एस प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सर यांनी प्रतिपादन केले. वेदमूर्ती श्री मन्मथेश्वर हिरेमठ सर यांच्या मंत्रोच्चाराने मिरवणुकीस सुरुवात झाली. सोलापूर नगरीत सिद्धरामेश्वरांच्या नावाच्या जयघोषाची परंपरा जपण्याचे काम वीरतपस्वी प्रशाला करते. बोला बोला भक्तलिंग हर बोला या शब्दात चैतन्य निर्माण करणारी, प्रेरणा देणारी आध्यात्मिक ऊर्जा आहे. मरगळलेल्या मनाला ऊर्जा देणाऱ्या शब्दात जयघोष करत सिद्धरामेश्वराच्या काठ्यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भक्तीचा मळाच फुलला होता. श्री बृहन्मठ होटगी श्री बृहन्मठ होटगी शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष तथा काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ धर्मरत्नम डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी तसेच दैनिक लोकमत यांच्या आवाहनानुसार S V C S high school व कनिष्ठ महाविद्यालय भवानीपेठ सोलापूरच्या वतीने श्री सिद्धरामेश्वरांच्या काठ्यांची भव्य मिरवणूक श्री बृहन्मठ होटगी संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे साहेब, प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सरांच्या शुभहस्ते संपन्न झाली. या प्रसंगी परिसरातील सद्भक्तांनी श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचे आणि नंदीध्वजांचे दर्शन घेऊन भक्तिभावाने वंदन केले. यासमयी नगरातील श्री प्रभुराज विभूते, सौ अरुणा काटकर, श्री केदारनाथ बावी या भक्तगणांकडून प्रसाद वाटप करण्यात आले. कार्यक्रमास प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर, पर्यवेक्षक श्री महादेव वांगीकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. या प्रसंगी स्काउट गाईडचे प्रमुख श्रीकांत शेटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली गीताभारती रामपुरे, विद्या साबळे, रेखा मड्डे, रविराज पाटील तसेच प्रशालेतील स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता दूत म्हणून काम केले. प्रभात फेरी यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.